महाराष्ट्र राज्य कबड्डी असोसिएशनच्या वतीने ठाणे जिल्हा कबड्डी असोसिएशनच्या यजमानपदाखाली विश्वास सामाजिक संस्था व शारदा संकल्प प्रतिष्ठानच्या संयुक्त विद्यमाने ठाणे महानगरपालिकेच्या सहकार्याने मानाची बहात्तरावी पुरुष श्री कृष्ण करंडक व महिला गटासाठी स्वर्गीय पार्वतीबाई सांडव चषक राज्य अजिंक्यपद निवड चाचणी मुख्यमंत्री चषक कबड्डी स्पर्धा ठाण्यामध्ये एकोणीस मार्चपासून सुरू होणार आहे. ठाणे शहरातील कॅडबरी जंक्शन येथील जे के केमिकल कंपनीच्या आवारात मातीच्या सहा क्रीडांगणावरती क्रीडा बुधवारपासून तेवीस मार्चपर्यंत दररोज सायंकाळी कबड्डीचा थरार अनुभवता येणार आहे. या स्पर्धेतील अव्वल खेळाडूंची राष्ट्रीय कबड्डी स्पर्धेसाठी महाराष्ट्राच्या संघातून निवड केली जाणार आहे, अशी माहिती विश्वास सामाजिक संस्थेचे अध्यक्ष, भाजपाचे ठाणे शहर जिल्हा अध्यक्ष संजय वाघुले यांनी पत्रकार परिषदेत दिली. राज्याचे वनमंत्री गणेश नाईक यांच्या हस्ते सायंकाळी सहा वाजता या स्पर्धेचं उद्घाटन करण्यात येणार आहे. यावेळी राज्याचे परिवहन मंत्री प्रताप सरनाईक, भाजपचे आमदार संजय केळकर, आमदार निरंजन डावखरे, महापालिका आयुक्त सौरभ राव यांची उपस्थिती लाभणार आहे. या स्पर्धेमध्ये एकूण आठशे अडुसष्ट पुरुष व महिला खेळाडू सहभागी होणार असून या स्पर्धेसाठी महाराष्ट्र राज्य कबड्डी असोसिएशनच्या वतीने पंच्याहत्तर सामना अधिकाऱ्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. राज्य कबड्डी असोसिएशनच्या तांत्रिक समितीच्या आधिपत्याखाली छाननी समितीच्या सहकार्याने सदर सामना अधिकारी आपली भूमिका बजावतील. पुरुष व महिला गटातील छत्रपती पुरस्कार खेळाडू व संघटक निवड समिती सदस्य म्हणून राज्य संघटनेच्या वतीने नियुक्त केले गेले आहेत. या स्पर्धेमध्ये उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या वीस वीस खेळाडूंची निवड राष्ट्रीय स्पर्धेच्या सरावा शिबिरासाठी निवड केली जाणार असून खेळाडूंमधील सरावानंतर अंतिम बारा बारा खेळाडू पुरुष व महिला गटात संघ निवडले जाणार आहेत. या पत्रकार परिषदेला भाजपाचे उपाध्यक्ष सागर भदे, गौरव अकोला, अमित वाघचौरे, चिटणीस रमेश सांगळे, ओबीसी मोर्चाचे सचिन केदारी, संतोष साळुंखे उपस्थित होते.
ठाण्यामध्ये दिनांक एकोणवीस मार्च ते तेवीस मार्च या दरम्यान मुख्यमंत्री कबड्डी चषक आयोजित करण्यात आलेला आहे. या स्पर्धेमध्ये बासष्ट संघ हे सहभागी होणार आहेत. महानगरपालिका विविध स्पर्धा, क्रीडा स्पर्धा या शहरामध्ये घेत असते. या क्रीडा स्पर्धेमध्ये सुद्धा महानगरपालिका खेळाडूंची राहण्याची व्यवस्था असेल, ग्राउंडवरती ज्या भौतिक सुविधा द्यायच्या असतात, पाणी असेल, स्वच्छता असेल, शौचालय असेल, पाहुण्यांची व्यवस्था असेल, अशा विविध काम प्रकारची मदत ही महानगरपालिकेमार्फत या स्पर्धेसाठी करण्यात येणार आहे.
ठाण्यामध्ये मुख्यमंत्री चषक बहात्तरावी श्रीकृष्ण करंडक व महिला स्वर्गीय पार्वतीबाई सांडव चषक या स्पर्धेचं आयोजन केलं आहे. दिनांक एकोणीस तारीख ते तेवीस तारीख या दरम्यान ही स्पर्धा जे के ग्राम या रेमंडच्या मैदानात भव्य स्पर्धा होणार आहे. या स्पर्धेमध्ये जवळजवळ बासष्ट संघ, पुरुष आणि महिला या संघाचा समावेश आहे आणि चांगला खेळ या ठिकाणी ठाणेकरांना बघायला भेटणार आहे. सर्व ठाणेकरांना आवाहन करतो की कबड्डीचा मातीचा खेळ आहे आणि मातीवर खेळणारी ही कबड्डी बघण्यासाठी ठाणेकर नागरिकांनी मोठ्या संख्येने त्या ठिकाणी उपस्थित राहावं असं आवाहन ठाणे महानगरपालिका, विश्वास सामाजिक संस्था आणि शारदा प्रतिष्ठान या संस्थेतर्फे करण्यात येत आहे. तसेच या स्पर्धेला महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री दोन्ही अजितदादा पवार, एकनाथजी शिंदे, देवेंद्रजी फडणवीस, क्रीडा राज्यमंत्री, केंद्रीय क्रीडा राज्यमंत्री, ठाणे शहरातले परिवहन मंत्री प्रतापजी सरनाईक, पालघरचे पालकमंत्री, ऐरोलीचे आमदार गणेशजी नाईक, ठाणे शहरातले सर्व आमदार संजय केळकर, निरंजन डावखरे, जितेंद्र आव्हाड हे सर्व आमदार या स्पर्धेला उपस्थित राहणार आहेत.